माकड पकडणाऱ्याला मिळणार 600 रुपये. वनविभागाची योजना, असा मिळेल आर्थिक मोबदला. बिबट्या आणि मानव संघर्षानंतर आता मानव माकड संघर्ष ऐरणीवर आला आहे. कोकणासह राज्याच्या विविध भागात माकडांनी उच्छाद मांडला आहे. त्यामुळे उपद्रवी माकडे पकडण्यासाठी वनविभागाने योजना आखली असून त्यानुसार माकड पकडणाऱ्याला 600 रुपये मिळणार आहेत. जंगलावर मानवाने अतिक्रमण करण्यास सुरुवात केल्यानंतर आता माकडे मानवी वस्तीत प्रवेश करण्याच्या घटना राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात वाढत आहेत. शेतात आणि परसबागेत घुसून माकडे शेतीचे नुकसान करतातच, पण माणसांवरही हल्ले वाढत आहेत. त्यातून मानव-वानर संघर्ष वाढत आहेत. त्यामुळे यावर मार्ग काढण्यासाठी राज्याच्या वन व महसूल विभागाने माकडे पकडण्यासाठी आणि नंतर त्यांना नैसर्गिक अधिवासात सोडण्यासाठी कार्यप्रणाली निश्चित केली आहे. माकड वानर पकडण्याचा अनुभव असणाऱ्यांना प्रोत्साहनपर मानधनाच्या आधारावर नियुक्त करण्यात येणार आहे. उपद्रवी माकड जेरबंद करून सुरक्षितपणे नैसर्गिक अधिवासात सोडून संघर्ष कमी करण्याचा वन विभागाचा प्रयत्न आहे. असा मिळेल आर्थिक मोबदला. 10 उपद्रवी माकडे पकडणाऱ्या व्यक्तीला प्रत्येक माकडामागे 600 रुपये मिळतील. 10पेक्षा अधिक माकडे पकडल्यास प्रत्येक माकडामागे 300 रुपये दिले जातील, पण प्रत्येकाला 10,000 रुपयांपेक्षा अधिक रक्कम मिळणार नाही. व्हिडिओ रेकॉर्डिंग गरजेचे. प्रत्येक माकड पकडताना त्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करावे लागेल. त्याशिवाय पकडलेल्या प्रत्येक माकडाचा फोटो काढावा लागेल. माकड पकडल्यावर त्याच्यावर आवश्यक उपचारानंतर मानवी वस्तीपासून शक्यतोवर 10 किमीपेक्षा अधिक अंतरावरील वनक्षेत्रात सोडावे लागेल. माकड जंगलात सोडल्यावर मुक्तता प्रमाणपत्र तयार करून त्यावर वन अधिकारी व माकड पकडणाऱ्याची सही असेल. माकड पकडणारी व्यक्ती प्रशिक्षित असावी. माकड पकडणाऱ्याने विशेष दक्षता घ्यावी, पण माकड पकडणारी व्यक्ती जखमी झाल्यास वन विभाग कोणतीही जबाबदारी घेणार नाही, असे या कार्यप्रणालीत म्हटले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आणखी नवीन माहितीसोबत, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.